आप देख रहे हैं News24Mumbai.
या ठिकाणी बीडीडी चाळीच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, वर्षानुवर्ष बीडीडी चाळीचा रिडेव्हलपमेंटचा विषय हा केवळ चर्चेला येत होता आणि वेगवेगळे विकासक वेगवेगळ्या वेळी केवळ बदलत होते. पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर निर्णय केला, त्यामध्ये मग पोलिसांना आपण मोफत घरं देण्याचा निर्णय केला. मग दोन हजार अकराच्या पोलिसांना मोफत घरं देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला.
News twenty four Mumbai आज मुंबई पुलिस, जी हाँ दोस्तों, मुंबई पुलिस जो हमारी चौबीस twenty four hours twenty into seven जो हमारी रक्षा करती है, आज इनके घर के ऊपर ये आपदा आई है. दो हज़ार ग्यारह दो हज़ार ग्यारह में रहने वाले जो मुंबई पुलिस के लोग यहाँ पे बीडीडी चाल में रहते हैं, उनको अपात्र किया गया है और उनको घर से बेघर किया जा रहा है. और इस विषय इस विषय को यहाँ के आमदार कोलंबकर साहब ने विधानसभा में उठाया था. इसके बारंबार उन्होंने इस विषय को उठाया विधानसभा में, लेकिन सरकार इस विषय को लेकर गंभीर है, परंतु ये भी लिखित में नहीं दे रही है, सिर्फ वर्बली हो रहा है कि हम आपको घर देंगे, आज नहीं कल देंगे, लेकिन कुछ दिन के बाद आचार संहिता लगने वाला है, जिसके कारण सभी विधिमंडल रद्द होने वाले हैं और जो भी निर्णय बंद होने वाला है, खत्म होने वाला है. परंतु मुंबई पुलिस के लोग, उनका परिवार इस घर में रहते हैं. आप, आप इस घर की हालत देख सकते हो, यहाँ पे इतना पानी है, जमीन में से पानी आ रहा है और यहाँ पे परिवार रहता है, जिससे डेंगू, मलेरिया, निमोनिया, कोरोना ऐसे काफी बीमारी पैदा हो रही है. और वहां के लोग जो मुंबई पुलिस जो रात भर हमारी सेवा करते हैं और हमारे लिए चौबीसों घंटे हमारे सेवा में रहते हैं, और उनका परिवार ऐसे घर में रहता है. आप देख सकते हो इस घर की हालत यहाँ पे, और उनका परिवार काफी दिनों से बीमार है. यहाँ पे कम से कम दस फैमिली जो है, दस से पंद्रह फैमिली जो बीमार है, कोई छोटे बच्चे हैं, कोई बूढ़े हैं, कोई बुजुर्ग है, कोई महिलाएं हैं. और ऐसे में सरकार इस विषय पे अनदेखा कर रही है. मैं सरकार से निवेदन करना चाहता हूं कि मुंबई पुलिस को उनका हक मिलना चाहिए. दो हज़ार ग्यारह के रहने वाले जो भी मुंबई पुलिस है, रहवासी है, उनको अपने हक का घर मिलना चाहिए. जय हिंद.
माझे नाव मनीषा दाभाडे. मी या प्रकल्पामध्ये फक्त दहा दिवसांनी अपात्र केला आहे. हे गव्हर्नमेंटला सांगायचं आहे की आमच्या लोकांना तुम्ही का अपात्र केला आणि आम्हाला पण या प्रकल्पामध्ये तुम्ही सामावून घ्या. आणि आमच्यासाठी जे ग- लढत आहेत ते कोळंबकर साहेब आमच्या सग सहमतानी म्हणजे सगळ्यांच्या पाठिंब्याशी आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन सुद्धा दिलं आहे की तुमचं पण काम या प्रकल्पामध्ये होणार. आणि गव्हर्नमेंटला आम्हाला हेच कळकळीची विनंती आहे की येत्या दोन तीन दिवसामध्ये आमचा जी आर किंवा शासन निर्णय लवकरात लवकर लावावा.
नमस्कार, माझं नाव रश्मी नितीन कोचरेकर आहे. आज मी ह्या न्यू बीडीडी दोनमध्ये राहत आहे. ह्याची तुम्ही गंभीर परिस्थिती बघू शकता. सरकारला आमची हीच विनंती आहे कळकळीची की ह्या परिस्थितीमध्ये कोण एक दिवस तरी इथे राहून दाखवेल का? एवढी गंभीर परिस्थिती आहे की आज ह्या बिल्डिंगला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे, तरी देखील आम्ही राहत असताना माझं कुटुंब, माझा नऊ वर्षाचा मुलगा आहे, आज आज राहत असताना इकडे स्लॅब वगैरे ठोकवत आहे, तोडफोड चालू आहे. सांगून वारंवार सुद्धा ते ऐकत नाही आहे. आज उद्या जर हा स्लॅब कोसळला किंवा जीवाचं काही बरं वाईट झालं तर ह्याची जिम्मेदारी कोण घेणार? आज माझ्या मुलाचं किंवा आमचं काही बरं वाईट झालं तर आज एवढी गंभीर परिस्थिती आहे की तुम्ही बघू शकता की घाण पाणी, घरामध्ये घाण पाणी येते, बाहेर सगळं तोडफोड केल्यामुळे सगळा गट गटारासारखं पाणी येत आहे. मुलगा देखील आजारी पडलाय, तीनदा त्याला ॲडमिट करावं लागलंय. डेंग्यू, मलेरिया, गॅस्ट्रो, निमोनियासारख्या परिस्थितीतून आज माझा मुलगा आहे. आज देखील तो घरामध्ये आहे आणि त्याला ॲडमिट करून आणलेला आहे घरी. त्याची एवढी गंभीर परिस्थिती आहे. तर सरकारला हीच विनंती आहे कळकळीची की लवकरात लवकर आमचा जी आर पास करावा या दोन दिवसात.
नमस्कार, मी वैष्णवी बक्कम, नवीन अकरा नवीन बी डी डी अकरामध्ये राहते. दोन हजार अकरा नंतरची पोलीस पत्नी आहे. अ, आम्ही मागील गेले तीन वर्ष झाले आमचे माननीय कार्य कालिदास कार्यसम्राट आमदार कोळंबकर साहेब, जे आता नवव्यांदा विश्वविक्रम करणार आहेत आमदार होऊन, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सतत आम्ही स- सरकारकडे मागणी करत आहोत दोनशे अडीचशे कुटुंब की आम्हाला आमचं हक्काचं घर द्यावं. सरकारने दोन हजार अकराचा क्रायटेरिया टाकल्यामुळे आम्ही हे जवळपास दोनशे ते अडीचशे कुटुंबीय या प्रकल्पापासून वंचित राहिलोय आणि त्याच्यासाठी गेले तीन वर्ष आमचे आमदार अ, सगळ्या ह- हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सगळ्यामध्ये आमचा मुद्दा मांडलाय आणि सरकारनेही आम्हाला पॉझिटिव्ह असा प्रतिसाद दिलेला आहे. तर तो प्रतिसाद फक्त तोंडी दिलाय आणि मग आमचं सरकारकडे मागणी आहे की ते आता अ, लवकरात लवकर येत्या दोन दिवसात आमचा जी आर करून आम्हाला आम्हाला या प्रकल्पामध्ये सामावून आम्हाला आमचं हक्काचं घर द्यावं. आणि कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये आम्ही हे कॉमन टॉयलेट वगैरे हे जे या परिस्थितीमध्ये दोनशे एकशे ऐंशीच्या खोलीमध्ये राहून आम्ही आमचं हे अ, म्हणजे ह्या परिस्थितीला सामोरं गेलोय, त्याचाही विचार करावा. आणि या प्रकल्पामध्ये बावीसशे पन्नास कुटुंबियांना हा लाभ आहे, आम्हाला का नाही, आम्हाला का वंचित ठेवलं आहे? तर ह्याचं ह्याच्याबद्दल सरकार नाही बोललं नाहीये, सकारात्मकच आहे, तो फक्त ते तोंडी आहे. ते आम्हाला लवकरात लवकर रिटर्न देऊन आमचं जी आर करावा. ही परिस्थिती जी लोक राहत आहेत ते बघताय तुम्ही, खूप अ, कठीण परिस्थिती आहे. तर अ, आम्ही आमचे पती हे बाहेर जाऊन स- स- संरक्षण करतायत, आमच्या कुटुंबाचं संरक्षण सरकारने करावं आणि आम्हाला लवकरात लवकर आमचा निर्णय करून आमच्या मुलांचं भविष्य सरकारच्या हातात आहे, जेणेकरून लवकर निर्णय घेतला तर हा प्रकल्पालाही अजून अ, गती येईल. आम्ही आमच्या घरामध्ये लवकरात लवकर येऊ, ते सरकारला विनंती आहे की लवकर घर खाली करू, लवकर प्रकल्प अजून लवकर होईल, आम्हाला आमच्या हक्काचं घर लवकर मिळेल, हेच सरकारला विनंती आहे. बस.
धन्यवाद. आणि मीडियाचे आभार, आम्हाला आमचं हे प्रश्न मांडण्यासाठी मदत केलाय त्याच्यासाठी आम्ही मीडियाचाही आभार मानतो. आणि सरकारने आमचा निर्णय लवकर घ्यावा येत्या दोन दिवसामध्ये आचारसंहितेच्या अगोदर. आणि त्याबद्दल आमचे आमदार त्यांचे तर आम्ही खूप आभार आहोत. ते आमच्याशी आमच्या मागे पाठीमागे अगदी देवासारखे उभे आहेत सतत. ही बिल्डिंगचे पण काम चालू होतं ते थांबवायला खूप वेळा ते स्वतः आलेले आहेत. आज जरा ते कुठे मीटिंगमध्ये आहेत त्यामुळे नाही आहेत, पण आजही ते उपस्थित राहिले असते. त्यांच्या शुभेच्छा आहेत, त्यांचे आशीर्वाद आमच्या बरोबर आहेत. तर त्यांच्या त्यांच्यात आम्ही खूप हो त्यांच्याच म्हणजे हा त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हा लढा लढतोय आणि लढणार, याच्या पुढेही लढणार आहोत. आणि लढाही आमचा यशस्वी होणार आहे. आणि त्यांनाही आम्ही नवव्यांदा निवडून देऊन आम्ही त्यांचा विश्वविक्रम करणार आहोत. त्याच्याबद्दल त्यांचे आभार, सगळ्यांचे आभार, मीडियाचे आभार. धन्यवाद.
मी कुशावा दाजी वाक्षे, बीडी बारामध्ये राहत आहे. शासनाने एक बी डी डी नायगाव, वरळी आणि एन एम जोशीमध्ये एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती, पुनर्विकासाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलेला आहे. पुनर्विकासामध्ये प्रत्येक रूम गणित रूम दिला जातो, परंतु सरकारने दोन हजार एकवीसला दोन हजार एक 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 दोन हजार अकराचा जी आर काढलेला आहे. त्यामुळे आम्ही लोक त्यामुळे अपात्र झालेलो आहे. तर हा एक आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आमच्यावर झालेला असून तो आम्हाला जो पोझिशनमध्ये आहे, जो आज पोझिशनमध्ये राहतोय, त्या प्रत्येकाला घर देणं गरजेचं आहे, अशी एक माझी सरकारला विनंती आहे. जो पोझिशनमध्ये राहतोय तर प्रत्येकाला घर देण्यात यावं अशी माझी सरकारकडे कळकळीची विनंती आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की माननीय आमदार कोळंबकर साहेबांनी प्रत्येक प्रत्येक अधिवेशनात आमचा मुद्दा मांडलेला आहे. सरकारनेही त्याच्याबद्दल सकारात्मक भूमिका मांडलेली आहे की आम्ही तुम्हाला, आमचे सरकार तुमच्याशी ह्या विचाराशी सहमत आहे, सकारात्मक आहे, पण अजूनही लेखी असा कुठला जी आर दिलेला नाही. त्यामुळे सरकार माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महोदय यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला तुमचा विचार करू, आम्ही दोन हजार अकरा नंतर दोनशे लोकांची जी मागणी आहे ती तुम्हाला आम्ही पात्र करू पात्र करू किंवा तुम्हाला घर देऊ असं त्यांनी सांगितलं. पण त्यांनी आठ त्याच्यामध्ये असे बोलले की आम्ही येणाऱ्या लोकांचा आम्हाला विचार करावा लागेल. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे सरकारला की तुम्ही एकाला अन्याय देऊन दुसऱ्याला कसं काय न्याय देऊ शकता? आमच्या लोकांवर अन्याय झालेला आहे, तुम्ही आमच्या लोकांचा अन्याय आमच्यावर अन्याय करून दुसऱ्या येणाऱ्या लोकांचा विचार करणं हे कितपत योग्य आहे असं मला सरकारला विचारायचं आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की जे आता जे पोझिशनमध्ये आहे त्या सगळ्यांना दिलेच पाहिजे घर. दुसरी गोष्ट अशी की जे लोक आता आचारसंहिता लागणार आहे दहा दिवसात, नऊ ते दहा दिवसात, पण अजून आमचा कुठलाही विचार कोणीही घेत नाही ना लोकप्रतिनिधी घेत आहे, फक्त कोळंबकर साहेब सोडले तर कोणीही आमचा विचार करत नाही. आज आमची लोक कुठल्या परिस्थितीमध्ये आता तुम्ही तर पाहिलंच असेल, आता त्यांच्यामध्ये इलेक्ट्रिक लाईट तोडलेले आहे, परत त्याला पूर्ण दरवाजे खिडक्या तोडल्या, सर्व पा घाणीचं साम्राज्य आहे. त्याच्या अशा परिस्थितीत आमची लोक इथं राहतात.